Fakt Marathi, Fakt Marathi.
अक्कादा बोलावलं मला?
या आत या. काल नारळ उतरवून झाले असतील. मुंबईला पाठवायची काय व्यवस्था केली आहे?
दरवेळी सांगतो तसा कामगारांचा ट्रक सांगितलाय.
गेल्या वेळेस त्यांचा ट्रक नादुरुस्त झाला होता, माल वेळेवर पोहोचू शकला नाही, आपलं खूप नुकसान झालेलं आहे. जर यावेळेसही तसं घडलं तर यापुढे त्यांना काम देण्या अगोदर विचार करण्यात येईल असं सांगा त्यांना.
हो अक्कादा, सांगतो त्यांना.
मग आज भरताय ना ट्रक?
हो. आज नाही, उद्या.
का उद्या का?
सगळे नारळ उतरले नाहीत अजून. काल सकाळीच काम सुरू केलं होतं, पण
पण
पण पूर्ण नाही झालं.
सतीश, ठरलेली कामं वेळच्या वेळी पूर्ण व्हायला हवीत. हाती घेतलेल्या कामांना पूर्ण करायचे काही नियम असतात, ते नियम आम्ही सुद्धा पाळतो आणि अपेक्षा ही आहे की इतरांनीही ते नियम पाळावेत. का राहिलं काम अपूर्ण? कारणं कळू शकतील?
अक्कादा, ते मी
तुम्ही अजिंक्यसोबत होता, तो तुमची समजूत काढत होता, होय ना? सतीश, आम्ही समजू शकतो झाल्या प्रकारामुळे तुम्ही दुःखी आहात. पौर्णिमानं असं बेजबाबदार वागायला नको होतं
पण मनोरमाने तिच्या मनात नाही नाही ते भरवलं आणि
आणि त्यांचा आपल्यावरचा विश्वास उडाला, पण तुमच्या प्रेमावरचा पण विश्वास संपला. सतीश, असं जर असेल तर तुमच्या प्रेमात काय कमतरता राहिली याचा शोध घ्यायला हवा तुम्ही.
अक्कादा, पौर्णिमा मुलगा झाला नाही म्हणून नाराज आहे. तिला वाटतंय तिचीच चूक आहे, त्यात मनोरमानी.
अहो, एवढं तर आम्हालाही कळतं की मुलगा होणं किंवा मुलगी होणं आपल्या हातात नसतं. परमेश्वराची इच्छा नव्हती तिच्या पोटी मुलगा द्यायची, त्याच्या मर्जीपुढे आपण काय करणार?
पण वाड्याला वारस हवा असा तुमचाच.
हो, आमचा हट्ट होता आमचा हट्ट. काही परंपरा मोडण्यासाठी नसतात, त्यांच्या मागे अनेक वर्षांचा इतिहास असतो सतीश, हे तुम्ही समजून घ्यायला हवं.
वचन दिलंय आम्ही तुमच्या पूर्वजांना की आमच्या जीवात जीव असेपर्यंत आम्ही या वाड्याची वंशवेल खुडू देणार नाही आणि काही झालं तरी ते वचन आम्ही मोडणार नाही. त्यासाठी कितीही कठोर निर्णय घ्यायची तयारी आहे आमची आणि ते निर्णय या वाड्यातल्या प्रत्येकावर बंधनकारक राहतील. तरी पौर्णिमानी असं वागायला नको होतं. तिची मानसिक अवस्था आम्ही समजू शकतो, पण काही निर्णय आपण आपले घेऊ शकत नाही. दैवानी ते आपल्याकरता घेतलेले असतात. माणसानी फक्त मान झुकून त्यांचा स्वीकार करायचा असतो. तुम्ही समजावा तिला, स्वतःबरोबर दुसऱ्याच्या जीवाला घोर लावू नका. या,
हो अक्कादा, मी सांगतो.
तिची अवस्था नाजूक आहे, काळजी घ्या तिची. त्याकरता कामाकडे दुर्लक्ष झालं तरी हरकत नाही. याचा अर्थ कामं थांबून राहावीत असा नाही, ती दुसऱ्यांवर सोपवा. सतीश, छोटी घरात आल्यापासून आम्ही पाहतोय, पौर्णिमाने तिला जवळही घेतलं नाही की पदराखालीही घेतलं नाही. अहो, लहान बाळाला आईच्या दुधापेक्षा जास्ती महत्त्वाचं काही नसतं, पण तरी ती असं.
अक्कादा, छोटी तिला नजरेसमोरही नकोशी वाटते.
आणि तुम्ही हे चालवून घेता?
अक्कादा, जबरदस्तीने मी तिला छोटीला दूध पाजायला कसं लावू?
बरोबर आहे तुमचं. मुलाला जन्म दिला म्हणून बाईवर आई पण लादता येत नाही जबरदस्तीने. कायम लक्षात ठेवा, नशिबात नाही त्याचा अट्टहास माणसाने धरू नये आणि दैवाने दिलेल्या दानाला अवहेरू सुद्धा नाही, नाहीतर हाती काहीच उरत नाही हो. या तुम्ही.